काकांनाही प्रचंड वाचनाची आवड होती. स्वलिखित बाबासाहेबांचं हे पुस्तक आहे बघा. या पुस्तकाचे लेखक डॉक्टर BR Ambedkar, म्हणजे बाबासाहेबांनी स्वतः लिहिलेलं हे पुस्तक. पुस्तकं मी माझ्या लायब्ररीमध्ये मला काकून ठेवण्यासाठी दिलेले आहेत. त्या पुस्तकांना कुठेतरी काकांनी स्पर्श केलेला आहे आणि तुमची ही लेक तुम्हाला अपेक्षित असं काम करत राहील. सो तर आज तुमच्या सगळ्यांना मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की आज मी काकूंकडे आले. काकूंना तुम्ही सगळेजण ओळखताच. काकूंचं मोलाचं सहकार्य असतं मला आणि बऱ्याचदा चर्चा होत होती आणि काकू नेहमी म्हणायच्या की घरी खूप पुस्तकं आहेत, काकांनी आणलेली पुस्तकं आहेत. तर तो साठा पुस्तकांचा मला आज मिळालेला आहे काकूंमुळं. काकांनाही प्रचंड वाचनाची आवड होती, म्हणून कदाचित काकांना जे वाचनातून मिळाले त्यांनी ते काकूंपर्यंत पोहोचवलं, म्हणून आज समाजामध्ये काकूंचं एवढं मोठं योगदान आहे. तर आज तुम्हाला सांगते की मला रमाईची बरीच पुस्तकं जी कधी पाहायला मिळाली नाही, तर बघा इथं भीमाई ते रमाई नावाचं एक पुस्तक आहे, ते मला इथे पाहायला मिळालं. त्यानंतर एक महत्त्वाचा जो विषय आहे की मी आपल्या मी रमाई नाटकामध्ये जो पुणे करार हा दाखवलेला आहे, तर त्या पुणे कराराच्या वेळी बाबासाहेबांनी बरीच भाषणं पण केलेली आहेत त्या मुद्द्यावर. तर स्वलिखित बाबासाहेबांचं हे पुस्तक आहे बघा. या पुस्तकाचे लेखक डॉक्टर BR Ambedkar, म्हणजे बाबासाहेबांनी स्वतः लिहिलेलं हे पुस्तक आहे आणि त्या काळात काकांनी हे पुस्तक घेतलं आहे. कदाचित या पुस्तकाची त्यावेळेसची जर तुम्ही किंमत बघितली तर इथे आहे ही किंमत आहे 4 रुपये. कदाचित हे पुस्तक मी आज मार्केटमध्ये किती जरी फिरले तर मला मिळणार नाही, पण काकांच्या या संग्रहातून मला हे पुस्तक काकूमुळे मिळाले आणि हे पुस्तकं मी माझ्या लायब्ररीमध्ये मला काकून ठेवण्यासाठी दिलेले आहेत. तर इतका मोठा पुस्तकांचा जो साठा आहे तो माझ्याकडे झाला आहे. या पुस्तकांना कुठेतरी काकांनी स्पर्श केलेला आहे आणि त्यांनी काही टीक मार्क पण केलेले आहेत या पुस्तकांवर. तुम्ही जर बघितलं तर त्यांनी खूप लाईन्स अंडरलाईन केलेल्या आहेत. तर ह्या पुस्तकाला काकांनी सुद्धा स्पर्श केलेला आहे आणि ती पुस्तकं आज माझ्यापर्यंत आलीत म्हणजे त्यांचा आशीर्वाद पण माझ्यासोबत आहे. बाजीराव खाडे काकांचं नाव आहे आणि त्यांची सगळी पुस्तकं आता माझ्याकडे राहणार आहेत. काकूनं मला हा त्यांचा जो घरातला पुस्तकांचा वारसा आहे तो माझ्या स्वाधीन केला आहे की तुला यातलं काय बघायचं आहे किंवा तुला काय याच्यातलं कामी येतं आहे वाचनासाठी किंवा पुस्तकांसाठी, तर ते काकूनं खूप मोठ्या मनानं काकांची एवढी मोठी आठवण माझ्याकडे दिलेली आहे. तरी काकू, तुम्हाला एवढा शब्द देते या व्हिडिओतून आज की पुस्तकं आयुष्यभर मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माझ्या लायब्ररीत राहतील आणि या पुस्तकाच्या माध्यमातून जेवढा इतिहास मला पुढे घेऊन येता येईल तेवढा इतिहास मी माझ्या कलेच्या माध्यमातून, सिनेमा क्षेत्रातून पुढे घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहील आणि तुमची ही लेक तुम्हाला अपेक्षित असं काम करत राहील. सो हां, आणि विशेष म्हणजे काकांचं खूप मोठं योगदान आहे. काका कृषी अधिकारी होते, त्यामुळे वैचारिक वाचनाचा जो वारसा आहे तो त्यांना मिळालेला होता. एक अधिकारी व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तींचा जो पुस्तकांचा साठा आहे तो मला मिळाला आहे. तर त्याचाही मला खूप जास्त आनंद होतोय. भरपूर पुस्तक आहे, तुम्ही जर बघितले तर इथे त्यावेळेसचं बाबासाहेबांचं जे पुस्तक आहे, धनंजय कीर यांनी सगळ्यात पहिलं लिहिलेलं पुस्तक आहे. त्यानंतर शूद्रपूर्वी कोण होते हे पुस्तक आहे. असे भरपूर पुस्तकं मला मिळाले. तर मला आज खूप आनंद झाला आहे की एवढे सगळे पुस्तकं मला जे भेटलेत ना, तर खूप भारी वाटतंय, कारण पुस्तकांवर माझं प्रचंड प्रेम आहे. आणि लेखक जे रमाई त्यांनी आत्ता लिहिली, लेखक जवी पवार यांचंही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र मला मिळालं आहे. काकू, खूप भारी वाटतंय मला. सम्राट अशोकांचंही पुस्तक आहे. भरपूर पुस्तकं, बुद्ध धम्माचे मूळ सिद्धांत आहे, हे बाबासाहेबांचा माझी आत्मकथा आणि मुळात हे अस्पृश्य पूर्वी कोण होते हे सुद्धा पुस्तक मला पुन्हा नव्यानं वाचायला मिळाले. ही नवीन प्रत माझ्याकडे आहे, पण ही जुनी प्रत आहे, तर याच्यातही भरपूर गोष्टी मला वाचायला मिळतील. बुद्ध आणि त्यांचा धम्मसुद्धा जुना जो आहे तो पण माझ्याकडे आता मला मिळालेला आहे. खूप सारे पुस्तकं माझ्याकडे आता आलेत आणि आता भरपूर वाचन होईल. पावसाळ्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी पुढे येतील. सो धन्यवाद काकू, तुम्ही मला खूप मोठा गिफ्ट आज दिलेला आहे. So thank you Prakash sir, तुम्ही पण खूप छान व्हिडिओ बनवत आहात. <laughs> जय भीम. पुढच्या व्हिडिओत असंच लाईक करत राहा आणि शेअर करत राहा पोस्ट. Thank you.